मित्रांनो, Acidity हा एक सामान्य आरोग्य समस्या आहे ज्यामध्ये पोटात जास्त आम्ल तयार होते. यामुळे छातीत जळजळ, डोकेदुखी, पचनाशी संबंधित त्रास, gas आणि पोटात दुखणे अशा समस्या होऊ शकतात. Acidity औषधांच्या व्यतिरिक्त घरगुती उपाय खूप उपयुक्त ठरू शकतात. खाली Acidity कमी करण्यासाठी उपयुक्त घरगुती उपाय सविस्तर दिले आहेत. Acidity कमी करण्यासाठी घरगुती उपाय. नंबर एक, गरम पाण्यात लिंबू. लिंबू पचन सुधारते आणि पोटातील आम्ल संतुलित ठेवते. एका ग्लास गरम पाण्यात अर्धा लिंबू पिळून घ्या आणि सकाळी रिकाम्या पोटी प्या. नंबर दोन, जिरं किंवा हळद. जिरं पचन सुधारते आणि gas कमी करते. एका ग्लास पाण्यात एक चमचा जिरं उकळा, गाळून त्यात चिमूटभर हळद टाका आणि थंड झाल्यावर प्या. नंबर तीन, तुळशीची पाने. तुळशीच्या पानामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात जे आम्ल कमी करतात. ताज्या तुळशीची पाने चघळा किंवा तुळशीचा चहा बनवा. नंबर चार, आल्याचा उपयोग. आले पचन सुधारण्यासाठी आणि Acidity कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. आले बारीक करून गरम पाण्यात टाका, पाच मिनिटे उकळा आणि गाळून प्या. नंबर पाच, हिंग. हिंग पचनासाठी प्रभावी आहे आणि gas कमी करते. एका ग्लास पाण्यात चिमूटभर हिंग मिसळून प्या. नंबर सहा, कोकम सरबत किंवा ताक. ताक पचन सुधारते आणि पोटातील उष्णता कमी करते. ताकात जिरे पावडर, चिमूटभर मीठ आणि कोथिंबीर टाकून प्या. नंबर सात, गूळ. गूळ शरीर थंड ठेवतो आणि Acidity कमी करतो. थोडासा गूळ चघळा किंवा गूळ पाण्यात मिसळून घ्या. नंबर आठ, अलशीचे बी. अलशीचे बी पचनासाठी फायदेशीर आहे. अलशीचे पावडर पाण्यात मिसळून झोपण्यापूर्वी प्या. नंबर नऊ, केळी आणि सफरचंद. केळीत नैसर्गिक अँटासिड असते ज्यामुळे Acidity कमी होते. सफरचंद देखील पचनासाठी उपयुक्त आहे. नंबर दहा, ओवा. ओवा पोटातील gas कमी करतो. ओवा चघळा किंवा गरम पाण्यात टाकून प्या. Acidity टाळण्यासाठी टिप्स. नंबर एक, जेवणाचे वेळापत्रक ठेवा. वेळेवर जेवण केल्याने पचन सुधारते. नंबर दोन, तळकट व मसालेदार पदार्थ टाळा. जास्त तिखट, तळकट आणि जड पदार्थ खाल्ल्याने Acidity वाढते. नंबर तीन, पाणी भरपूर प्या. पाणी शरीरातील आम्ल कमी करते आणि पचन सुधारते. नंबर चार, लठ्ठपणा कमी करा. जास्त वजनामुळे ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. नंबर पाच, धूम्रपान आणि अल्कोहोल टाळा. यामुळे ॲसिडिटीचा त्रास होतो. नंबर सहा, रात्री उशिरा जेवण टाळा. जेवण आणि झोपण्यामध्ये किमान दोन ते तीन तासाचे अंतर ठेवा.
जर Acidity वारंवार होत असेल, औषधे किंवा घरगुती उपायांनीही फरक पडत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. यामुळे गंभीर समस्या जसे की अल्सर किंवा पचनसंस्थेशी संबंधित इतर आजार असू शकतात. Acidity टाळण्यासाठी आरोग्यदायी आहार आणि नियमित जीवनशैली ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. घरगुती उपायांनी फायदा होत नसेल तर त्वरित तज्ज्ञाशी संपर्क साधावा. मित्रांनो, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.